का ग जयाबाई, का बसली अशी?
बाया बघ ना, मा पप्प्याचा बाप मला माझ्यावर लय बाया रुसलाय आणि माझ्या संग बोलत नाही आणि मला लय चुकल्या चुकल्यासारखं वाटत आहे. मशरी बी गोड लागा ना बाया. आता काय करू काय कळतच नाही बाया. तर मला करमतच नाही अगं, मला 24 तास तोच लागतोय बाया. पप्प्याचा बाप लईच खुश होईन ते बघून. पप्प्याच्या बापासाठी घेतेच. अहो थांबा थांबा, येते मी. बाया भांडणं झाली म्हणून मंगळसूत्र घालायचं नाही असं नको बाबा. काही केलं तरी मा पप्प्याचा बाप आहे बाया तो. बाया आता माझा पप्प्याचा बाप तर लईच खुश होईन बाया. हा का नाही आजी?
हा, पप्प्याच्या बापाला आवडतात मास.
हा बघा आता लईच खुश होईन.
जरा एवढा मोठा मासा घेतला काय?
एवढा मोठा मासा? अगं आजी ह्या तर काहीच नाही बाया. माझ्या पप्प्याच्या बापा वय ना माझं लई प्रेम आहे बाया. मग हा मासा तर काय बारीकच आहे. मी तर समुद्रातून एवढा भाला मोठा आणून आणि त्यांना चारून, त्यांना मास लय आवडत्यात अगं. आणि असे माशाचं कालवण बनवते ना झणझणीत, आगा गा गा गा. बाया मच्छी तर लई भारी दिसती आणि मा पप्प्याचा बाप तर लई खुश होईल बाई मच्छी बघून. आणि हाणू दे लिंबू पिळून. हे घ्या तुमच्यासाठी.
काय?
अहो फिश आहे, फिश, मच्छी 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 फ्राय बनवलंय, हे घ्या. आणि गेला ना राग?
हम्म.
खा खा.